बघा, भरपूर विद्यार्थी असे मेसेज आले होते बघा, सर तुमचे व्हिडिओ पडत नाही म्हणून अकॅडमी बंद आहे का नाही. माझे मी थोडं बिझी होतो, माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे व्हिडिओ टाकू शकत नव्हतो. त्यामुळे मी म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट नव्हतो, कारण माझ्याकडे विद्यार्थी भरपूर होते आणि अकॅडमी कधीच बंद पडली पण नाही, भविष्यात पडणार सुद्धा नाही. तर आपली अकॅडमी बिलकुल चालू आहे. अग्निवीरची बिलकुल जोरात तयारी चालू आहे. तुम्हाला माहित आहे सध्या मुंबई यारोचं फिजिकल होणार आहे आता दोन तारखेपासून आणि श्री छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा फिजिकल होणार आहे. त्यामुळे आपली बिलकुल पूर्ण तयारी चालू आहे. महाराष्ट्र पोलीसचे सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहे, त्यामुळे महाराष्ट्र पोलीसच्या विद्यार्थ्यांची फिजिकलसाठी रात्रदिवस मेहनत चालू आहे, अभ्यास चालू आहे. लायब्ररीमध्ये रात्ररात्रभर पोरं बसत आहेत. त्यामुळे माझ्या माझ्याकडून मी हे तुम्हाला संदेश देऊ इच्छितो की जे अग्निवीरचे विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांनी तुम्हाला पाचपर्यंत पाच सव्वा पाचपर्यंत टायमिंग तुम्हाला करणं गरजेचं आहे, कारण पहिली पर्ची घेणं गरजेचं आहे. आलं लक्षात? तर अग्निवीरच्या विद्यार्थ्यांनाही माझ्या खूप खूप शुभेच्छा, कारण तुमचे जे फिजिकल आहे ते बिलकुल तोंडावर आले आहे आणि जे महाराष्ट्र पोलीसचे ते तर रात्रदिवस एक करत आहेत. तर त्यामुळं माझ्याकडे वेळ नव्हता, कारण रिस्पॉन्सिबिलिटी जास्त वाढली, माझे व्यवसाय जास्त असल्यामुळे मी यूट्यूबवर व्हिडिओ थोडं कमी टाकत असतो. तर काही लोकांना जे लोक माझे कंटिन्यू यूट्यूबवर कनेक्ट असतात असे लोकांना असं वाटतं बघ की अकॅडमी बंद वगैरे पडली का? अकॅडमी बिलकुल बंद पडली नाही. तुम्हाला माहित आहे आपली जे बॅच आहे ते सतत चालू राहते. कधी पण काही छोट्या मोठ्या गोष्टी पण आल्या तरी ते आपली बॅच बंद नसते, अकॅडमी बिलकुल चालू आहे. अधिक काही तुम्हाला पर्सनल जर मार्गदर्शन जर हवं असेल अग्निवीरबद्दल किंवा महाराष्ट्र पोलीसबद्दल तर मग आमच्याकडे जे जे अपडेट येते ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवायची कोशिश करू. पण प्लीज करून मला कॉल करू नका, कारण प्रत्येक कॉल या धावपळीच्या युगामध्ये माणूस उचलू शकत नाही. तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करून टाका, मला जसा वेळ भेटला ना मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. माझ्यातर्फे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ना गोरगरीब विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन हमेशा तयार राहील, त्याबद्दल तुम्ही बिलकुल चिंता करू नका. तर लक्षात असू द्या, Samarth Career Academy Shegaon ही अकॅडमी बिलकुल बंद पडलेली अकॅडमी चालू आहे. फक्त मी व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जुळत नव्हतो, कारण माझे तेव्हा सेशन वगैरे भरपूर चालायचे. तर आता बिलकुल अग्निवीरच्या विद्यार्थ्यांची, महाराष्ट्र पोलीसच्या विद्यार्थ्यांची धुमाकूळ चालू आहे, खूप चांगली मेहनत चालू आहे. कारण अग्निवीरच्या विद्यार्थ्यांचे पेपर क्वालिफाय त्यांना अभ्यास करायची गरज नाही, ते फक्त फिजिकलवर लक्ष देत आहेत. आणि जे महाराष्ट्र पोलीसचे मुलं रात्र रात्रभर लायब्ररीमध्ये बसत आहेत आणि फिजिकलला पण भरपूर लक्ष देत आहेत. त्यामुळे माझ्याकडून या महाराष्ट्र पोलीस आणि अग्निवीरच्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी आशा करतो की दोन हजार पंचवीसपेक्षाही सुद्धा दोन हजार पंचवीसचा माझा रेकॉर्ड ब्रेक रिझल्ट राहिला. तुम्हाला माहीत आहे प्रत्येक बॅचला माझे तुम्ही स्टेटस वगैरे पाहता, तर दोन हजार सव्वीसचा त्याच्यापेक्षाही सुद्धा रिझल्ट मी घेणारच, याच्यामध्ये काही डाऊट नाही. बी पॉझिटिव्ह. तर अधिक काही नेक्स्ट काही मार्ग मार्गदर्शन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही माझ्या चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. मला जसा वेळ भेटला मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. Thank you. Jai Hind.